साधारणपणे पावणे आठच्या सुमारास आता नुकतीच घडलेली घटना आहे साधारण पावणे आठच्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून क्लासवरून आल्यानंतर हा युवक जो आहे आल्यानंतर त्याच्यावरती क्राईमऑफ एसी असं आहे की दोन आज्ञा तिसमांनी त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंगमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत वनराज आंदेकर यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास का पथकं काम करत फोरें, आहेत फॉरेन फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत फिर्यात दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे याच्यासाठी चा आयुष्य गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फरासखाना आणि झोन वनच्या सगळ्या ज्या डीबीच्या टीम्स आहेत त्या सुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत